नमस्कार. राधानगरी विधानसभा मतदारसंघाची प्रचाराचा अंतिम टप्पा आणि याच दरम्यान शिवसेनेचे नेते यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. नमस्कार, Dudhasakhar News मध्ये आपला सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. साहेब, एकूण परिस्थिती काय जाणवते? प्रचाराचा अंतिम टप्पा आणि कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय आणि शिवसेनेची उमेदवारी आणि घटक पक्ष यांचा पाठिंबा यातून काय सांगाल आपण?
सर्वप्रथम शिवसेनेला उमेदवारी मिळाली हीच मोठा आनंदाची गोष्ट आहे राधान तालुक्याला. ज्या उद्धव साहेबांना फसवून गुवाहाटीला जे लोक गेले त्यांच्याविरोधात जनतेचाच आता इथं चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आणि जनतेनेच ठरवले आता पुढचा आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचाच असणार. यासाठी आम्ही राधान तालुक्यातील सर्व 5 जिल्हा परिषद मतदारसंघातील आमचे सर्व तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, शहर प्रमुख, सगळे शाखा प्रमुख, शिवसैनिक विभाग प्रमुख सगळ्या मोठ्या संख्येनं प्रचारामध्ये उपस्थित राहून चांगल्या पद्धतीनं घर तिथं लोकांना विनंती करून आमच्या उद्धव साहेबांना ज्यांनी फसवलं त्या गद्दारांना पाडायसाठी आम्ही कष्ट घेऊन या तालुक्यातला उद्याचा आमदार आम्ही निवडून घेऊन येणार आणि मातोश्रीवर उद्धव साहेबांना घेऊन जाणार की बाबा आम्ही दिलेल्या शब्दाला तुमच्या हे केलेलं आहे आणि उमेदवार आम्ही नवा निवडून घेऊन आलेला आहे हे सांगणार आहे आम्ही उद्या.
गेल्या 15 दिवसापासून आपण प्रचारामध्ये सहभागी झाला आहात, एकूण काय परिस्थिती जाणवते आपल्याला?
साहेब, ग्रामीण जनतेमध्ये खूप मोठी एक संतापाची लाट आहे. काही गोष्टी कागद कामावर जे कार्यसम्राट आमदार बोलतात त्यांची काही कामं कागदावरच आहेत अजून आणि काही कामं ठराविक त्यांचे झाले असेल नाही असं म्हणत नाही मी, पण बऱ्यापैकी कामं कागदावरच आहेत. अशा पद्धतीनं जे जनतेच्या काही गावातनी आम्ही गेलो तर प्रस्तावित अशी कामं त्यांनी म्हणून पत्रिका वाटलेली आहे काही कामांची नवीन. आता उद्या एक साधी गोष्ट आहे, काही लोकांना समजत असेल ते सांगतील, ज्यांना समजत नाही ते सांगणार नाही, कारण ज्याचं सरकार येतंय पुढचं तेच काम, जे काम टेंडर झालेलं असते तेच काम खरं, प्रस्तावित कामाला काही महत्त्व नसतंय आणि ज्याचं काम टेंडर झालं तेच काम करू शकतोय, प्रस्तावित काम होऊ शकत नाही. जे सरकार येणार ते नवीन निधी लावणार, मग तिन्ही नवीन सरकारच्या निधीचं काम आता सांगणं योग्य नाही ना.
साहेब, आपला सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघ, सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कशा प्रकारची परिस्थिती आहे?
सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही कमीत कमी 5,000 ते 10,000चे लीड देणार साहेबांना आम्ही. आणि सरवडे जिल्हा परिषदमध्ये पूर्ण चांगलं वातावरण आणि पूर्ण तालुक्यामध्ये आमचा अंदाज आहे कमीत कमी 25,000चं लीड आम्ही या विधानसभा मतदारसंघातून आम्ही हे करू.
धन्यवाद. एकूण या मतदारसंघातील तिन्ही तालुक्यामधून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जी उमेदवारी मिळाली ती खरोखर चांगलं काम आपल्या तालुक्यासाठी झालेलं आहे आणि हा विजय आम्ही घेऊन मातोश्रीवर जाणार. त्याचबरोबर या सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण 5,000पेक्षा अधिक मताधिक्य देणार असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. धन्यवाद.